काकेश्वर महादेव मंदिरावरून गल्लीचं नाव काकाशेठ गल्ली पडलं त्यानंतर सर्व तरुण एकत्रित येऊन त्यांनी मंदिरावरून मंडळाचं नाव देखील काका गणेश मंडळ असं दिलं श्री काका गणेश मंडळची स्थापना सन सा एकोणावीसशे साठ मध्ये झाली मंडळ आता श्री काका गणेश मंडळ पासष्टावं वर्ष साजरं करत आहे आज पावे तो काका गणेश मंडळाला महाराष्ट्र पोलीस दल नंदुरबार पोलीस दल यांच्याकडून विविध प्रकारची पारितोषिकं प्राप्त आहेत पहिले मूर्तिकार परशुराम रघुनाथ शेंडे लक्ष्मण दुल्लभ शेंडे रतिलाल महिपत हिवरे ही मंडळी स्वतःच्या हातानं मूर्ती बनवत असे आधीच्या काळात पीओपी नसायची तेव्हाच्या काळात तारा आणि माती यापासून गणेश मूर्ती बनवली जात असे एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली लागलेल्या आगीमुळे या वर्षी अतिशय साध्या पद्धतीनं श्रींची स्थापना करण्यात आली होती या मंडळाकडून ना अनेकदा नाटिका देखील सादर केल्या जातात चिनोदा येथून ही नाटक मंडळी मागवली जात असत या गल्लीतील अनेक जण ताशा वाजविण्यात तरबेज होते यामुळे मिरवणुकीमध्ये वाजंत्री ऐकण्यासाठी गर्दी होत असे एकोणावीसशे नव्याण्णव साली तळोदा शहरातील प्रसिद्ध रथची प्रतिकृती या मंडळाकडून तयार करण्यात आली होती ते पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं गर्दी उसळली होती मंडळ आधीपासून सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम तसेच शैक्षणिक उपक्रम घेत आहे मंडळाची विसर्जनाची मिरवणूक ही विरहित असेल आणि कोणत्याही प्रकारची वाजंत्री बाहेरून न मागवता पारंपरिक वाद्य वाजवत बाप्पाला निरोप देण्यात येतो नमस्कार मी ईश्वरनाथ ग्रामामध्ये काकाशेठ गल्लीतील श्री काका गणेश मंडळाचे ज्येष्ठ सदस्य म्हणून आपल्या पुढे या मंडळाची थोडीशा इतिहास हा सादर करू इच्छितो काकाशेठ कल्लीतील जगवत म्हणून श्री काकादेव काकाश्वर महादेव मंदिर याच्यावरून या कल्लीचं नाव पडलेलं आहे आणि त्याच्यावरूनच आम्ही गणपती मंडळाला देखील नाव श्री काका गणेश मंडळ म्हणून असं नाव दिलं आणि या मंडळाची स्थापना जी आहे ती एकोणावीसशे साठ साली झाली सतरा जणांच्या ग्रुप होता आणि या ग्रुपने सर्व एकत्र येऊन गल्लीतील सर्व मंडळींना एकत्र करण्याच्या उद्देशाने हा मंडळी या मंडळींनी गणपती मंडळाची स्थापना केली सुरुवात जी आहे हा सुरुवातीच्या अगदी पहिला अध्यक्ष जे होते ती पहिल्याच वासी शंकर कुणाल राणे हे पहिले अध्यक्ष होते आणि त्याच वेळेला सचिवाचं काम जे आहे हे दुर्लभ पिंपरे यांनी केलं आणि त्यानंतर या गणपती मंडळाला जस जशी चालना मिळत गेली तर तसं हा हा एक प्रकारे समाज उपयोगी कसा पडेल असा उद्देश पुढे समाजापुढे सादर करून या ठिकाणी सुरुवातीला गणपती मूर्ती जी आहे ही मातीची बनवली जायची घरीच माती आणायची शेतामधून माती आणणे काम करणे आणि म्हणून मातीची मूर्ती या गल्लीमध्ये तयार करून गल्लीमध्ये या मूर्तीची स्थापना ही केली गेली आणि तेव्हापासून आजपर्यंत हा या गणपती मंडळाला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत या मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक उपक्रम समाजोपयोगी हे कार्य हे मंडळ करत गेलं आणि मध्यंतरी आम्ही या तवद शहरातील एक बालाजी मंदिर म्हणून आहे रथोत्सव फार मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि या रथोत्सवाची या रथाची मूर्ती देखील आम्ही प्रतिकृती तयार केली आणि तयार फार मेहनत घेऊन तयार केली आणि तयार केल्यानंतर त्या मिरवणुकीला अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला आणि प्रतिसाद मिळाल्यानंतर लोकांचे दृष्टिकोन हा समाजाभिमुख करतात आणि म्हणून आम्ही त्यावेळेला अनेक प्रकारची सांस्कृतिक कार्यक्रम देखील नाटकं देखील जिनद्याहून एक वर्षी आम्ही नाटक मागवलं आणि नाटकाला देखील अतिशय उत्पूर्तपणे या ठिकाणी प्रतिसाद हा मिळालेला होता आणि आजपर्यंत प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या प्रकारे आम्ही उपक्रम हा राबवीत असतो जिवंत देखील आम्ही या ठिकाणी दरवर्षी सादर करतो आणि गल्लीतील एक प्रकारे सर्व तरुणांचा सर्वांचा सहभाग या ठिकाणी असतो सुरुवातीच्या काळातील जे मंडळी होती त्या मंडळीतील आज फक्त जिवंतही चार मंड चार जणांची नावं घेऊ इच्छितो मी श्री कन्हैयालाल पिंपरे नारायणपूजा राजपुळे रणछोड धरमदास सागर आणि मनसुखलाल चोल्लाल शेंडे ही मंडळी आज हयात आहेत आणि यांच्या या ठिकाणी पावलं पावलं ठेवून आजपर्यंत हा कार्यक्रम जो आहे हा आम्ही राबवीत आहोत आणि समाजाभिमुख असा हा कार्यक्रम लोकांपुढे सादर करण्याचा प्रयत्न हा करतो आणि जागृती जनजागृती कशी होईल याप्रमाणे देखील आम्ही जनजागृतीचं काम हे आजपर्यंत करतो आज देखील यावर्षी देखील आम्ही या ठिकाणी एक जिवंत देखावा एक अठरा मिनिटाची क्लिप जी आहे एक आधुनिक युगामध्ये पोरं कशी भरकटलेली असतात आणि पोरं भरकटलेली असताना त्यांना वठणीवर कसं आणायचं एक छोट असं नाटक यावर्षी देखील आम्ही या, या समाजापुढे सादर केलेलं आहे आणि सादर करण्याचा एकमेव उद्देश की या ठिकाणी तरुणांना देखील जागृती जग म्हणजे त्यांची विचारसरणी ही कशी बदलेल अशा रीतीच्या प्रवेश या ठिकाणी आम्ही या मंडळामार्फत करतो आहोत आणि अतिशय त्या वातावरणामध्ये गल्लीतील प्रत्येक कुटुंब हे सहभागी होत असतात आणि सहभागी होऊन हो। स्वेच्छेने देणगीत येतात आणि देणगीतून हा उपक्रम जो आहे हा उपक्रम राबविला जातो आहे गणपती उत्सव म्हटला म्हणजे कुणालाची उधळा नसते परंतु गेल्या अनेक वर्षापासून आम्ही गुलालविरहित असा हा उत्सव साजरा करतो आणि साजरा करीत असताना आनंदोत्सव साजरा करत असताना आम्ही कोणत्याही प्रकारे ढोल पथक म्हणा लेगी पथक म्हणा ही बाहेरून आणलेली नाही आणि आता या, या गल्लीतील लोकांच्या म्हणजे मित्रांच्या तरुणांच्या एकंदरीत उत्साहाने स्वतःच वाजंत्री वाजायचे आणि त्यानंतर वाजंत्री वाजवून लेझीम पथक ढोल पथक लेही पथक या ठिकाणी झांज पथक आणि झेंडा पथक अशा अनेक पथकांची मिरवणूक ही भव्य प्रकारे निघत असते आणि भव्य प्रकारे निघत असताना अगदी अतिशय शिस्तबद्ध आणि जागृतीने पूर्ण ज्येष्ठांपासून म्हणजे जवळजवळ नव्वद वर्षाची माणसं देखील याच्यामध्ये सहभागी होतात आणि लहानातला लहान पाच वर्षाचा बाळ देखील या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडला जातो या मंडळाकडून तळोदा येथील रथोत्सव निघणाऱ्या रथाची हुबेहूब प्रतिकृती बनवण्यात आली होती नंतर दिलवाडा मंदिर असा भरपूर मोठा इतिहास मंडळ असा आहे पहिले अध्यक्ष शंकर गुलाल राणे होते त्यानंतर रामदास लोटन चव्हाण बारकू खिमला शेंडे महेश शंकर राणे लक्ष्मण धरमदास सागर भगवान सुपडू मगरे विजय बारकू शेंडे किरण सीताराम राणे यांनी अध्यक्षपद भूषवलं यावर्षी मंडळाकडून भारतवर्ष आश्रम हा जिवंत देखावा देखील सादर केला जातोय ब्युरो रिपोर्ट आपला खबऱ्या न्यूज तळोदा